नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, झेंडू असेल, मिरची असेल किंवा इतर पीक असेल तर या पिकामध्ये ज्यावेळेस आपण मल्चिंग पेपर मल्चिंगवर लागवड करतो तर मध्ये जो आपला जो काही गॅप सुटतो, मग 5 फुटी बेड असेल, 6 फुटी असेल किंवा 6.5 फुटी असेल किंवा 5.5 फुटी असेल, तर मधला जो गॅप आहे इथं आपल्याला तण नियंत्रण करावं लागतं किंवा तणांचा त्रास जो आहे हा आपल्याला होतो. खुरपणीमध्ये खर्च भरपूर आहे आणि मग अशा पद्धतीत नेमकं काय करायचं हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न उभा राहतो. तर त्याच्यासाठीच आपण जे काही पीक आहे आपलं, झेंडू असेल किंवा मिरची असेल, तर याच्यासाठी आपल्याला तणनाशक कोणतं मारायचं आहे किंवा कोणतं वापरलं पाहिजे याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की आपली झेंडू पिकामध्ये तणनाशक फवारणी ही चालू आहे. पण झेंडू पिकासाठी असेल किंवा मिरची पिकासाठी असेल तर कोणतं तणनाशक वापरायला पाहिजे, तर हे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर याच्यासाठी मी तुम्हाला आज दाखवत आहे हे giza, जे कॉंग्रॅट्स कंपनीचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ग्लायफोसिनेट अमोनियम 13.5% SLमध्ये पाहायला मिळतो, जो सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे. सिलेक्टिव्ह म्हणजे काय, तर ठराविक तणांवर नियंत्रण करणारं तणनाशक. तर हे साधारणतः आपल्याला याचं वापरायचं जे प्रमाण आहे, साधारणतः 20 लिटरच्या पंपासाठी 120 मिलीपर्यंत आपण याला वापरू शकतो, किंवा जर तण थोडंसं जास्त असेल तर साधारणतः 140 मिलीपर्यंत. परंतु लक्षात घ्या, मारताना शक्यतो आपल्या मेन पिकावर उडलं नाही पाहिजे याची खात्री घ्या. वारं जर असेल जास्त तर चालू वाऱ्यामध्ये याचा स्प्रे करू नका. वारं शांत असतानाच याचा स्प्रे करायचा आहे आणि शक्यतो पिकाला एकाच वेळा हा वापर करायचा आहे, कारण एकदा तुम्ही तणनाशक मारलं की गवत पिवळं पडतं, काही प्रमाणात जवळजवळ 80% गवत हे पूर्णपणे जळून जातं. 20% जे हार्ड गवत आहे तर हे आपल्याला हाताने काढून घ्यावं लागतं. त्यामुळं शक्यतो काही शेतकरी असं पण करतात की तणनाशक मारल्याच्या नंतर 20-25 दिवसामध्ये नाही रिझल्ट मिळाला, म्हणजे 20% गवत असेल तर परत स्प्रे घेतात. तर परत शक्यतो स्प्रे घेऊ नका, कारण जमिनीसाठी हे मुळात चांगलं नाही आहे. पण एक प्रकारे खर्च आपला तिथं भरपूर कमी होतो, कारण लेबरला आज 5,000 रुपये एकरी द्यावे लागत आहेत आणि ते प्रत्येक शेतकऱ्याला परवडणार नाही आहे. त्यामुळं तणनाशक हा एक त्याच्यावर सोल्युशन आहे. पण कंटिन्युअसलीच तणनाशक मारणं हा सुद्धा काही पर्याय नाही आहे, किंवा जो कंटेंट त्याच्यामध्ये मिळतो हा काही आपल्याला नैसर्गिक कंटेंट नाही आहे किंवा ऑर्गॅनिक कंटेंट नाही आहे. त्यामुळं त्याचेही साईड इफेक्ट होणारे आहेत, ते मग आपल्या मानवी जीवनावर असेल किंवा जमिनीवर असेल. तर याच्यासाठी नक्कीच तुम्ही इतर पिकांच्या तण नियंत्रणासाठी giza हे तणनाशक वापरू शकता. सांगितल्याप्रमाणे हे तुम्हाला जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईनही तुम्हाला हे मिळून जाईल. तर नक्की कळवा, ज्याचा आपण व्हिडिओ आपल्या मिरची पिकावर सुद्धा बनवलेला होता आणि आज झेंडूवर सुद्धा त्याची फवारणी चालू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर शेअर केलं नसेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.